दरवर्षी गणेशोत्सवाकरिता कोकणात जाणाऱ्या भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. रेल्वे, रस्ते वाहतुकीने चाकरमानी कोकणात जात असतात. पण कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. परिणामी 8 ते 9 तासांचा कोकणातला प्रवास प्रवाशांना धक्काबुक्कीचा त्रास सहन करत करावा लागतो. विशेष म्हणजे तिकिटाचे आरक्षण केले असतानाही प्रवाशांना धक्काबुक्की सहन करावी लागते. त्याचं कारण म्हणजे मध्य रेल्वे मार्गावर वाढलेली प्रवासी संख्या. अशात या गर्दी आणि धक्काबुक्कीच्या त्रासातून प्रवाशांची सुटका व्हावी आणि प्रवाशांना सुकर प्रवास करता यावा यासाठी मध्य रेल्वे प्रशासनाने विशेष रेल्वे गाड्या कोकण मार्गावर सोडण्याचा निर्णय घेतला. पण मध्य रेल्वेचा निर्णय हा प्रवाशांसाठी दिलासादायक असला तरी त्याचा फायदा मात्र फार कमी प्रवाशांना होताना पाहायला मिळतोय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण मार्गावर मध्य रेल्वे प्रशासनाने 202 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. रविवार 21 जुलैपासून या विशेष गाड्यांच्या आरक्षणास सुरुवात झाली. प्रवाशांनीही मोठ्या उत्साहात आरामदायी प्रवास करता यावा यासाठी मध्य रेल्वेच्या विशेष गाड्यांच्या तिकिटाचे आरक्षण करण्यासाठी ऑनलाईन उपलब्ध रेल्वे तिकिटाची वेबसाईट ओपन केली. पण आरक्षण सुरू होताच अवघ्या 8 ते 10 मिनिटातच आरक्षण फुल झाल्याचा मेसेज प्रवाशांना दिसू लागला. आरक्षण फुल झाल्याचा मेसेज पाहताच प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली. परिणामी तिकीट आरक्षणात पुन्हा एकदा काळा बाजार सुरू आहे का, असा सवाल या चाकरमान्यांकडून उपस्थित केला जातोय. काही प्रवाशांनी अनेक प्रयत्न करूनही प्रतीक्षा यादीतच त्यांचे नाव राहिले. तसेच या प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी प्रवासी संघटनांकडून करण्यात आली आहे. मागील वर्षीही तिकीट आरक्षणात काळा बाजार झाल्याची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. गतवर्षी गणेशोत्सवाची तिकिटे काढताना कोकणकन्या एक्सप्रेसची प्रतीक्षा यादी अवघ्या 1.5 मिनिटातच 1000 पार गेली होती. त्यानंतर तिकीट आरक्षणात गैरप्रकार झाल्याची शंका प्रवाशांकडून व्यक्त केली होती. तपासाअंती यात अनेक तिकीट आरक्षण खाती बनावट असल्याचे उघड झाले होते. यंदाही तिकीट आरक्षण काही मिनिटात फुल झाल्याने प्रवासी संतप्त झाले. तिकीट आरक्षणाची चौकशी करा आणि दोषींवर कारवाई करा अशी मागणी आता प्रवासी संघटनांकडून होत आहे. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या या मागणीला मध्य रेल्वे प्रशासनाकडून न्याय दिला जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.